नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे किंक्रात करिदिन. तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात ही असते. त्याचबरोबर संक्रांतीमध्ये लहान मुलांचं बोराणही करत असतो, तर ते आज केलं तर अतिउत्तम. त्याचबरोबर मुलांवरनं मुलांवर चांगला परिणाम पडतानाही दिसतो. तर या काळामध्ये काही गोष्टी आपण जर केल्या तर त्याचा चांगला परिणामही दिसतो. त्याचबरोबर आज मुलांवरनं आईने एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे मुलांची च चांगली प्रगती होईल, त्याचबरोबर त्यांची चिडचिड हट्टीपणा असेल तर तोही कमी होईल. तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर नऊ वर्षाचा पहिला सण makar sankranti हा सर्वत्र उतरा उत्साहात साजरा करतात. तर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रात म्हणून साजरा करतात. तर पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रात म्हणजेच करिदिन असतो. तर या दिवशी चांगले किंवा कोणतेही अशुभ का सॉरी कोणतेही शुभ काम हे या दिवशी करीत नाही. तर फार वर्षापूर्वी संकार संकारसूर नावाचा एक राक्षस होता आणि तो लोकांना फार पीडा देत देत होता. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. तर संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार केले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. तर पंचागाथा पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो. तर हा शिव दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. तर किंक्रातीच्या दिवशी स्त्रिया या हळदी कुंकूही साजरा कर करतात. तर करिदिनीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी या टाळायच्या असतात. तर या दिवशी आपल्याला चांगल्या दिव कामाची सुरुवात करायची नसते. त्याचबरोबर लांबचा प्रवासही टाळायचा असतो. तर देवी देवीची पूजा करून गोडाधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्यही अर्पण करायचा असतो. त्याचबरोबर घरामध्ये आणि घराच्या बाहेरही वादविवाद हा टाळायचा असतो. आजच्या दिवशी मन शांत ठेवायचं असतं. शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने आजच्या दिवशी वागायचं असतं. तर असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी जर आपण कटकट केली कोणासोबत तर ती वर्षभर कटकट सुरू असते. त्यामुळेच आजच्या दिवशी आपल्याला कोणासोबतही वादविवाद हा घालायचा नसतो. त्याचबरोबर आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे मुलांसाठी. तर हा उपाय लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत आपण हा उपाय करू शकतो. तर बऱ्याच वेळा मुलांना नजर लागते, तर अशा वेळी आपण एक अग अगदी सोप्यात सोपा उपाय करतो. तर मिठाचे खडे घेऊन तो मुलांवरून उतरवून तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी जर मुलांची नजर काढली तर तीही चांगली असते. तर जेव्हा मुलांना नजर लागते तर त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी या येत असतात. तर त्यासाठी काही ठराविक दिवशी आपण त्यांची नजर काढली तर ती चांगली असते. तर आपण आज जो उपाय करणार आहोत तर त्यासाठी आपल्याला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. तर त्या मिरच्या देठ असल्या पाहिजे, त्याचबरोबर त्या तुटलेल्याही नसा नसाव्यात.
त्याच्यासोबत आपल्याला थोडासा खडे मीठही घ्यायचं आहे आणि त्यासोबत आईने आपले गळलेले जे केस असतील तर अगदी एक दोन केस घेतले तरीही चालतील. तर हे केस आपल्याला हे तिघंही आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. हे तिन्ही वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि मुलांना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचे आहे आणि मुलांच्या डोक्यावरून ते जमिनीपर्यंत असं आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून जमिनीला स्पर्श करायचा आहे. तर मुलांच्या डोक्यावरून जमिनीपर्यंत असं सात वेळा उतरवायचं आणि आपल्याला हे उतरवत असताना म्हणायचं आहे की इडापिडा दूर होऊ दे, मुलांचे सर्व दोष दूर जाऊ दे, जी काही मुलांना नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे आणि त्यांची भरपूर प्रगती होऊ दे, असं म्हणून आपल्याला ह्या मिरच्या आणि ते ह्या तिन्ही वस्तू मुलांवरनं सात वेळा उतरवून टाकायच्या आहे. आणि त्यानंतर हे उतरवत असताना आईने व मुलांनी मुलाने कोणासोबतही बोलू नये. तर या वस्तू तुमच्याकडे चूल असेल तर त्या चुलीमध्ये टाकायच्या आहे किंवा चूल नसेल तर एका छोट्या प्लेटमध्ये कापूर घ्या आणि तो कापूर प्रज्वलित करून या वस्तू त्यावर आपल्याला टाकायच्या आहे. किंवा जेथे कोणी जा येणार जाणार नाही तर अशा ठिकाणी तुम्ही या वस्तू टाकल्या तर तरीही चालतील. तर अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. तर इतर वेळीही आपण हा मिरची आणि खडे मिठाचा उपाय करत असतो, पण काही ठराविक दिवशी जर आपण हा उपाय केला तर त्याचा परिणामही तितक्याच प्रमाणामध्ये होतो. तर नक्कीच तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय करून बघा. तुमच्या मुलांवरनं त्यांची चिडचिड, हट्टीपणा हा नक्कीच कमी होऊन त्यांची सर्व गोष्टींमध्ये प्रगती होईल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.